नमस्कार मैत्रिणींनो, मी आज shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आपल्याकडे जर समज कस्टमरचे एकाच मापाचे जर असे दोन तीन पीस जर आले तर आपण त्याची कटिंग कशी करायची ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आज आपण कटिंग कशी करायची ते बघणार आहोत. चला, आपला वेळ देखील वाचतो याच्यामध्ये. व्यवस्थित ठेवून घ्यायचे. हे बघा, त्यानंतर आपण एकावर एक व्यवस्थित ठेवायचे, व्यवस्थित कट टू कट ठेवायचे आपल्याला, कुठेच कमी जास्त होऊ द्यायचं नाही आहे. त्यानंतर हे बघा, हा पीस थोडा कमी एवढा तरी पण आपण ॲडजस्ट करूया. कसं ॲडजस्ट करायचं ते देखील तुम्हाला मी सांगते. हे बघा, व्यवस्थित ठेवून घेतलं आहे मी. फोल्ड साईड तिघांच्या पण एकच बाजूने आले आहे आपल्या. हे बघा, ठेवून घेतले. त्यानंतर आता मी पॅटर्न ॲडजस्ट करते. हे बघा, ते पॅटर्न ॲडजस्ट करायचं आहे. हे बघा, आपण इथं पाठीचा भाग ठेवला आहे, व्यवस्थित सेट करायचं आहे. आपलं पॅटर्न बसतं आहे का ते अगोदर आपल्याला बघून घ्यावं लागेल. हे बघा, काही पीस कमी जास्त असल्यामुळे अशी अडचण येते आपल्याला, पण काही नाही, आपण ॲडजस्ट करूया व्यवस्थित. हा पीस थोडा कमी असल्यामुळे बाहीची थोडीशी लांबी कमी आहे. हे बघा, असं पॅटर्न ठेवून घेतलं आहे मी. आता आपण हे सगळं ॲज it is जसं आहे तसं मार्किंग करून घेणार आहे. हे बघा, आपण असं ठेवून कट करून घेतलं. मी हे four tucks साईजचं पॅटर्न घेतलं आहे. तुम्ही कोणतं पण घेऊ शकता, कटोरी घेऊ शकता, प्रिन्स कट घेऊ शकता. असंच ठेवून आपल्याला व्यवस्थित ते ड्रॉ करून घ्यायचं आहे. आणि आता आपण कट करून घेऊया. क्रॉस पट्टीचं कटिंग करत करत आहे मी इथं. हे बघा, हे एक्स्ट्रा आहे ना, आपण ते कट करून टाकू. अशाच प्रकारे आपण हे सगळं कटिंग करून घेणार आहोत.
आपले तिन्ही पिसांची कटिंग झालेली आहे. आपला वेळ देखील वाचतो याच्यामध्ये. तिन्ही पिसांची एकच वत आपण कटिंग केलेली आहे. हा फ्रंटचा भाग आहे, हा पाठीचा भाग आहे, ही बाही आहे. अशा पद्धतीने आपली तिन्ही ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ क कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा आणि हे नवनवीन आयडिया बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर देखील करा. धन्यवाद.